MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. स्तरित खडकाचे वर्गीकरण आजचा टॉपिक है ना, classification of sedimentary rock. याच्यापूर्वी तुम्ही अग्निजन्य खडकाचे वर्गीकरण पाहिलेच असाल. पाहिले पाहिले, अच्छा पाहिले, नाही पाहिले असतं पाहून घ्यायचे, कारण की नाही पाहिलो तर मग आपला टॉपिक काही पूर्ण क्लिअर होत नाही. आता वाढली आहे कॉम्पिटिशन आणि म्हणून MPSC घेते डेप्थ, आणि डेप्थ घेते ना मग आमची होते डीप, होते का नाही? आणि तसं होऊ नये म्हणून आपल्याला डेप्थ मध्ये जाणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी हा टॉपिक. अग्निजन्य खडकाचं वर्गीकरण करताना तुम्ही पाहिलं असेल कॉम्प्लेक्सिटी भरपूर, बिलकुल तशाच प्रकारची इथे सुद्धा बरीचशी कॉम्प्लेक्सिटी आपल्याला दिसून येते. स्तरित खडक काय आहे याचा व्हिडिओ पाहिला असेलच तुम्ही, तर तो बी पाहून घ्या, नसन पाहिला तर पहा, है ना. तर आज आपण बघणार काय आहोत, स्तरित खडकाचं वर्गीकरण, त्याचे आधार, सोबतच कोणत्या प्रकारचा म्हणजे कोणता खडक हा कोणत्या उपप्रकारात मोडतो ते पण समजून घेऊया. बरोबर आहे, राईट. मग चलण्याच्या पूर्वी तुम्हाला माहीत आहे, दोन प्रश्न डोक्यात घुसवतो म्हणजे घुसवतो, घुसवायचेच, नाही घुसले तर गेलं. तर मग पहिला प्रश्न तुमच्यासाठी, लोएस या खडकाबाबत अचूक विधाने कोणती, असा येते ना. हा, which is or are the correct statements with regard to the loess rock? अ, कायिक प्रक्रियेने निर्मिती होते, form through the mechanical process. ब, वातजन्य खडक आहे, एओलियन खडक आहे. आणि आता पाहून घेऊ अ ब काय आहे, दोन्ही आहे का नाही आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, अयोग्य जोडी ओळखा म्हणते, find out the incorrect pair. स्तरित खडक सेडिमेंटरी रॉक एका बाजूला दिलाय आणि दुसऱ्या बाजूला उपप्रकार सब क्लासिफिकेशन दिलाय. पहिलं डोलोमाइट सिलिकामय सिलिसियस, दुसरा आहे पीट कार्बनमय कार्बोनॅसियस, तिसरा आहे शेल दलिक क्लास्टिक आणि चौथा आहे जिप्सम रासायनिक केमिकल. तर आता आपल्याला शोधून घ्यायचं आहे. आता हे प्रश्नाचं कॉन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी आणि त्याचं उत्तर माहीत होण्यासाठी सोबतच अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते आपल्या डोक्यात बनवण्यासाठी आपल्याला आता टॉपिक समजून घ्यायचा हाय, हाय ना. तर चलाच्या मग चला बाबा, आपण पहिल्यांदा बघूया स्तरित खडक जो आहे त्याचं उपवर्गीकरण करताना आधार कोणते? तर आपल्याला समोर दिसत आहे दोन आधार. किती दिसत आहेत? दोन आधार. पहिला आधार आहे नेचर ऑफ सेडिमेंट, गाळाचं स्वरूप कसं आहे, आणि दुसरं वाहतूक प्रणाली, ट्रान्सपोर्टिंग एजंट कोणते आहेत, है ना. गाळाचं स्वरूप काय आहे, कोणतं आहे, आणि ट्रान्सपोर्टिंग एजंट म्हणजे वाहून नेतो जो गाळ ते कोणते आहेत, त्या आधारावर आपल्याला स्तरित खडकांचं उपवर्गीकरण करता येतं. बरोबर आहे. मग गाळाचे जे आहे नेचर ऑफ सेडिमेंट, त्याच्या आधारावर पहिला आहे मेकॅनिकल, यांत्रिकी, दुसरा आहे रासायनिक आणि तिसरा आहे सेंद्रिय, है ना. तीन प्रकारचे आपल्याला नेचर ऑफ सेडिमेंट्स दिसून येतात, मेकॅनिकल, केमिकल आणि ऑर्गॅनिक. मेकॅनिकलला आपण क्लास्टिक रॉक सुद्धा म्हणतो. ट्रान्सपोर्टिंगच्या आधारावर पहिला आहे मृण्मय म्हणजे आर्जिलॅसियस किंवा ॲक्वियस, है ना, ज्याला आपण जलीय म्हणतो पहिलं. दुसरं आहे वातजन्य एओलाइन दुसरं आहे, आणि तिसरा आहे हिमज ग्लॅशियल, तीन. म्हणजेच आपल्याला दोन आधार दिसून येतात आणि दोन आधारावर प्रत्येकी तीन तीन उपप्रकार खडकांचे दिसून येतात. कोणत्या स्तरित, कोणत्या स्तरित, लक्षात आला? हा पहिले टेबल लक्षात आला. चला तर मग आता समोर आता प्रत्येकाला आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया ब्रीफली. पहिलं पहा, यांत्रिकी प्रक्रिया, मेकॅनिकल, याला कायिक प्रक्रिया सुद्धा म्हणतात, फिजिकल पण म्हणतात, याला फिजिकल पण म्हणतात, कायिक पण आहे, ठीक आहे, राईट. तर आता याच्यामध्ये जो दगड आहे, दगड mpsc मधले दगड नाही है ना, हा निसर्गातला दगड हो. MPSCतले दगड चिरकाल टिकून राहतात, इथला दगड चिरकाल टिकून राहत नाही. आलं की नाही लक्षात? या दगड जो आहे अर्ली रॉक इथे शब्द लिहिला आहे, कारण की सर्व स्तरित खडक हे पूर्वीचे जे खडक आहेत त्याच्यापासूनच बनलेले असतात, त्यांचा पॅरेंट रॉक असतो. ओके, तर हा जो खडक आहे याच्यावर वारा, बरोबर आहे, वारा, वाऱ्याचं आहे, ऊन आहे, है ना, ऊन आहे, त्याच्यानंतर पाऊस आहे, है ना, किंवा बर्फ म्हणा, या सर्व निसर्गातील ज्या बाबी आहेत त्याचा परिणाम त्याच्यावर पडत असतो. आणि पडताना त्याच्यापासून काय दिसतंय, डिसइंटिग्रेशन, विघटीकरण, विघटन होणं सुरू होतं. म्हणजे वारा लागला, धपाळ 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 धपाळ, तुटला एखादा खडक, पडला खाली, है ना, पाणी भेगांमध्ये साचलं, freeze thaw process, freeze thaw, freeze झाला का फुलला, थॉ म्हणजे पाणी झालं का, पुन्हा पाणी साचलं, पुन्हा फुलला, असा धडा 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 धड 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 तोडून टाकला, असे खडक, बरोबर आहे. मग वाऱ्यानं बारीक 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 बी कण ते बी काढून टाकले. याला आपण काय म्हणतो? कायिक विघटन, मेकॅनिकल ऑर फिजिकल डिसइंटिग्रेशन. मग हे जे आहेत तुटलेले खडक, छोटे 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 छोटे, हे वाहून नेल्या जातात, है ना. कशाने? एक तर वाऱ्याने वाहून नेल्या जातील, वाळवंट असेल तर वाऱ्याने वाहून नेल्या जातील, नदी असेल तर पाण्याने वाहून नेल्या जातील, आणि हिमनद्या असेल तर हिम जो आहे, है ना, नद्यांचा लोंढा हिमोड, त्याच्याने वाहून नेल्या जातील. म्हणजे वारा, आता वारा कुठं राहील? जास्तीत जास्त सोसायटीचा वाळवंटामध्ये, है ना. ह्या हिमनद्या आपल्याला कुठं दिसतील, है ना, ग्लॅशियल जो टेरिटोरी आहे तिथे, म्हणजे जिथं स्नो लाईन वगैरे आहे तिथं दिसतील. आणि नद्या, नद्या का बाबा आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी आहे, तलाव म्हणा, समुद्र म्हणा, आहे ना, ह्या सर्व काय करणार आहेत बाबी, या बाबी वाहून नेणार आहेत, है ना. या वाहून नेल्या नेल्या वहन झालं. आता वहन करताना काय होतंय की पुन्हा हे खडक एकमेकांना आदळते, त्याला म्हणतो आपण ॲट्रिशन, आदळणे, ॲट्रिशन. आणि आदळून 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 चुरा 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 होते, आणि मग जिथं संत होते वाहन, है ना, किंवा खोलगड भाग, तिथे मग याचं काय होतं? संचयन होत असतं. काय होतं? संचयन, डिपॉझिशन, डिपॉझिशन ऑफ सेडिमेंट, गाळाचं संचयन. गाळाचं संचयन कसं होतं? पहिला गाळाला साचला, दुसरा गाळाला साचला, मग पहिल्या गाळाला तर पहिला थर, दुसरा गाळाला दुसरा थर, तिसरा थर, चौथा थर, थर थरावर थर. आता थरावर थर झाले तर खालचा थर दाबला गेला, खालचा थर दाबला गेला, तो दाबला त्याच्यावर दुसरा थर, तो दाबला त्याच्यावर दुसरा थर, मग एकावर एक थर, तर दाब वाढला, प्रेशर वाढलं, आणि हळूहळू त्याचं कॉम्पॅक्शन काय झालं? कॉम्पॅक्शन झालं, हा ना, बंधन झालं, सिमेंटिंग झालं, आणि कॉम्पॅक्ट होऊन तो काय झाला? खडक तयार झाला. प्रोसेस कुठली आहे? मेकॅनिकल. प्रोसेस कुठली आहे? मेकॅनिकल, कायिक. आणि म्हणून याच्या आधारावर जे खडक तयार होतात त्याला कायिक प्रक्रियेने तयार होणारे खडक म्हणतात. कोणकोणते खडक आहेत ते पाहून घेऊया. वालुकामय सँडस्टोन, पिंडाश्म कॉन्ग्लोमरेट, है ना, दगड दगड वाहून जाते आपल्या नदीमध्ये. तिसरा आहे मृत्तिकाश्म क्ले रॉक, बारीक मातीचे कण. त्यानंतर पट्टिका शेल, थोडस जास्त कॉम्पॅक्शन झालं तर. आणि लोएस म्हणजे वाळवंटामध्ये जर बघितलं आपण, है ना, तर लोएस हे आपल्याला दिसून येतात. किती? 1 2 3 4 5. पाठ करायचे, पाठ करायचे. मेकॅनिकली फॉर्म्ड सेडिमेंटरी रॉक किती ते 5, पाठ करायचे. ठीक आहे, चला दुसरा पाहू.
रासायनिक प्रक्रियेनुसार सारखंच आहे, बिलकुल तसं डिसइंटिग्रेशन, पण इथं तो आहे बापू नदीकाठी, समुद्राकाठी है ना, तलावाकाठी, आणि तलावाचं, समुद्राचं, नदीचं पाण्याचे थपेडे थपेडे थपड थपड लागते है ना. आता इथं जे नदीचं पाणी लागते किंवा समुद्राचं किंवा तलावाचं, ते पाणी कसं आहे? ते पाणी काही न्यूट्रल नाही आहे, त्याच्यात वेगवेगळे रसायन आहे ना, वेगवेगळे रसायन आहेत, केमिकल आहेत. आणि केमिकल असल्यामुळे त्या केमिकलचा परिणाम, कारण रॉक कशापासून बनलाय? रॉक पण मिनरल पासून बनलाय, त्या मिनरलवर परिणाम, त्या खनिजांवर परिणाम, बरोबर आहे. म्हणजेच हे पाणी कसं आहे? रासायनिक क्रियाशील प्रवाहित पाणी कसं आहे? Chemically active running water, chemically active, त्याचे थपडे पडते, त्याच्यावर केमिकल रिॲक्शन होते, केमिकल रिॲक्शन होऊन त्यातले पदार्थ जे आहेत ज्याच्या डिसइंटिग्रेशन झालं, त्यातून विलग झालं, ते बाहेर पडतं है ना, ते त्याला काय म्हणतो आपण? विद्राव्य पदार्थ. ते पाण्यामध्ये विरघडून जातात म्हणून विद्राव्य पदार्थ. पाण्यात विरघडून बारीक बारीक कण वाहून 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 जातात, सॉल्युबल मटेरियल वाहता वाहता मग पुन्हा एखादा संथ भाग येतो, खोलगट भाग येतो, शालो बेसिन ज्याला आपण म्हणतो, ते खोलगट भाग येतो आणि त्या खोलगट भागामध्ये ते साचणं सुरू होतं, एकावर एक, एकावर एक, एकावर एक थर. थरामध्ये आता इथे केमिकली एलिमेंट आहेत, केमिकल एलिमेंट आहेत, त्यामुळे इथं काय होतं? डिपॉझिशन नंतर सिमेंटिंग, सिमेंटेशन ज्याला म्हणतो, संधान ज्याला म्हणतो, ते संधान होत असतं, कॉम्पॅक्ट होतं आणि मग त्याचा खडक तयार होतो. इथे रोल कोणी केलेला आहे? केमिकल जे कंपाऊंड्स आहेत किंवा केमिकल पार्टिकल आहेत, केमिकली ऍक्टिव्ह पार्टिकल, त्यांनी इथे रोल परफॉर्म केलाय, म्हणून याला आपण काय म्हणतो? Chemical process. कोणकोणत्या आहे? जिप्सम आणि रॉक साल्ट. जिप्सम आणि रॉक साल्ट या दोघांमध्ये काय आहे? मिनरल्स आहेत जे तिथून डिझॉल्व्ह झालेत, एका ठिकाणी येऊन साचून गेले. क्लिअर? ओके. त्याच्यानंतर आहे सेंद्रिय प्रक्रिया, ऑर्गॅनिक प्रोसेस. सेंद्रिय प्रक्रिया म्हणजे ऑर्गॅनिक प्रोसेस कशी आहे? तर आपण परमनंट आहो का? अजरामर नाही, केव्हा तरी भसकून जाऊ. आजकाल जाळून टाकतात तर वेगळ्या गोष्ट, आधी जाळत नव्हते तर आपल्या हड्ड्या उड्ड्या राहू शकत होते, बरोबर आहे. मग त्या हड्ड्या हळूहळू हळूहळू डिसइंटिग्रेट होऊन बाल आपला बी दगड, नाही तर MPSCतले परमनंट दगड, नाही तर आफ्टर लाईफ दगड, असा दगड आपला बी होऊ शकते. तसंच वनस्पती आहे. वनस्पती जर डेड झाली है ना, डेड झाल्यानंतर ते हळूहळू हळूहळू डिसइंटिग्रेट होते आणि मग त्याच्यावर कॉम्पॅक्शन आणि बाकी गोष्टी होऊन त्याचा खडक तयार होतो. तर ती प्रक्रिया काय आहे ते बघून घेऊया. पण ऑर्गॅनिक म्हणजे काय आहे? ऑर्गॅनिक म्हणजे सजीव. ऑर्गॅनिक म्हणजे काय? सजीवांच्या मृत्यूनंतर, डेड बॉडीज है ना, डेड बॉडीज नंतर जे काही प्रक्रिया होतात आणि त्यापासून खडक निर्माण होते त्याला आपण काय म्हणतो? सेंद्रिय. सेंद्रिय म्हणजे ऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक म्हणजे लिव्हिंग बॉडी. ओके, पहिला चुनखडीचे दिलेलं आहे, दुसरं कार्बनमय दिलं आहे, तिसरं सिलिकामय दिलेलं आहे. हे तीन पुन्हा उप उप उपवर्गीकरण कशाला आहे? तर based on the content, based on the content in a rock. त्या खडकामध्ये कुठले कंटेंट अधिक प्रमाणात आहे, मॅक्झिमम प्रपोर्शन. तर आपल्याला दिसते जिथे कॅल्शियमचं प्रमाण जास्त असेल त्याला चुनखडीचे, जिथे कार्बनचं प्रमाण जास्त असेल त्याला कार्बनमय, आणि जिथे सिलिकाचं प्रमाण जास्त असेल त्याला सिलिकामय, सिलिसियस असं आपण म्हणतो. तर चुनखडीचं जे बघितलं कॅल्शियस, हे कुठलं आहे? वनस्पती आणि प्राणी ज्याच्यामध्ये चुन्याचे प्रमाण, कॅल्शियमचे प्रमाण, आपल्या हड्ड्यांपासून जे बनन खडक तो काय राहील? कॅल्शियस, बरोबर आहे. Plant and animals having the more lime, so called carbonates. त्या खडकांना काय म्हणतो आपण? Called carbonates. Carbonate असा शब्द वापरला जातो. उदाहरण आहे लाइमस्टोन, मॅग्नेशियम कार्बोनेट आणि डोलोमाइट. आलं लक्षात? ठीक आहे. कार्बनमय बघितलं तर कार्बन काळा कुट्ट, काळा म्हटला का कोळसा झाला, संपला, सोपा आहे. भू हालचालीमध्ये काय तयार होतं? भू हालचाल, earth मुवमेंट सातत्याने होता. प्लेट टेक्टोनिक आपण थेअरी पाहिलेली आहे, त्याच्यामध्ये सातत्याने प्लेट्स मूव्ह होतात. जेव्हा विस्तृत प्रमाणातील वनस्पती या earth मुवमेंटमध्ये जमिनीखाली गाडल्या जातात आणि गाडल्या गेल्यानंतर त्या बराच वर्ष, हजारो वर्ष तिथे त्या प्रेशरमध्ये दबून राहतात. त्यानंतर जे तयार होतं सुपर इन्कम्बंट प्रेशरमुळे जे तयार होतात खडक, त्याला आपण काय म्हणतो? कार्बोनॅशियस. त्याच्यामध्ये कार्बनचं प्रमाण अधिक असतं. जसं पीट आहे, लिग्नाइट आहे, बिटुमिनस आहे, अँथ्रासाइट्स आहे, हे काय आहेत? कार्बोनॅशियस रॉक आहेत. त्यानंतर सिलिसियस. सिलिसियस म्हणजे जिथे सिलिकाचे प्रमाण अधिक आहे. तर आपण बघायचं लक्षात घ्या की जेवढे सागरीय प्राणी आहेत त्या सागरीय प्राण्यांमध्ये, सजीवांमध्ये सिलिकाचं प्रमाण अधिक असतं, ज्याच्यामध्ये स्पॉन्ज आहे, रेडिओलॅरियन आहे, डायटम्स आहेत. याचे जे अपशेष असतात, वेस्ट, अपशेष जे असतं, वेस्ट जे आहेत, ते वेस्टच्या पासून कॉम्पॅक्शन होऊन होऊन जे खडक तयार होतात त्याला आपण सिलिसियस रॉक किंवा सिलिकामय खडक म्हणतो. त्याला नाव आहे सिलिकेट. जसं याला कार्बोनेट्स म्हणतो तसं याला सिलिकेट्स म्हटल्या जातात. तसंच गरम कुंडाच्या भोवती जे गिझर्स आहेत, गरम कुंडाच्या भोवती सुद्धा जे वर येतात आणि कॉम्पॅक्ट होऊन थरावर थर तयार होतात, ते थरावर थर तयार जे होतात ते जे खडक आहेत त्या खडकांना सुद्धा आपण काय म्हणतो, सिलिकामय खडक म्हणतो. त्याचं नाव आहे गिझराइट्स, कारण गिझर पासून तयार होतात, गरम पाण्याच्या कुंडामध्ये तयार होतात, म्हणून त्यांना गिझराइट्स म्हटले जातात. क्लिअर? ओके, लक्षात आला? तीन उपउपवर्गीकरण कोणाचे? ऑर्गॅनिक प्रोसेसने होणाऱ्या स्तरित खडकांचे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघूया ट्रान्सपोर्टिंग एजंट. पहिला भाग संपला आपला, है ना, सेडिमेंटच्या नेचरनुसार. आता आपण बघूया ट्रान्सपोर्टिंग एजंट म्हणजे वहन करणारे जे माध्यम आहेत, जे साधनं आहेत. तर किती साधनं आहेत आपण पाहिलं आहे काही प्रक्रियेमध्ये, वारा आहे, पाणी आहे आणि हिमनद्या आहेत. त्याच्यामुळे पाण्याच्या आधारावर जे असेल त्याला अर्जिलेसियस मृण्मय, वाऱ्याच्या आधारावर जे असेल त्याला वातजन्य एओलियन, आणि त्याच्यानंतर हिमज म्हणजे ग्लॅशियल याच्याने हिमनद्यांच्या आधाराने असेल तर त्याला ग्लॅशियल असं आपण म्हणतो. अर्जिलेसियस मध्ये जलतरंगीय निर्मिती, काय म्हटलंय, जलतरंगीय निर्मिती म्हणजे पाण्याचे ज्या व्हेव्ज आहेत त्या व्हेव्सच्या आधारे तयार होतात. समुद्रामध्येही लहरी बघतो, मोठा जो हा सरोवर आहे ज्याला लेक म्हणतो त्याच्यामध्येही लहरी बघतो आपण, आणि नदीमध्येही लहरी बघतो. या सर्व लहरी काय करतात, एका प्रमाणशीर है ना, एका प्रमाणशीर वहन करतात आणि बिलकुल एक पॅटर्न मध्ये रॉक तयार करतात, है ना. म्हणून याला काय म्हणतो, water wave created sedimentary rock. हे मृदू आणि इन जनरल अछिद्र असतात, सॉफ्ट अँड इम्परवियस असतात. सागरीय बघितलं तर त्याला मराईन आर्जिलेसियस, सरोवरीय बघितलं तर त्याला लॅकुस्ट्राईन आर्जिलेसियस, आणि नदी प्रणित म्हटलं तर रिव्हराईन आर्जिलेसियस rocks म्हणतात. मराईन मध्ये सर्वात जास्त पॉप्युलर जर असतील तर सँडस्टोन, लाईमस्टोन, डोलोमाइट, चाक हे पॉप्युलर आहेत. सरोवरामध्ये जेव्हा सरोवर पाणी आटून जातं तेव्हा जे rocks तयार होतात कॉम्पॅक्ट झालेले आहेत आणि ते बाहेर येतात, किंवा खालचा भागच वर आला असेल अशा वेळेला रॉक पॅटर्न तयार होताना दिसतो. नदीमध्ये आपल्याला ॲल्युव्हियल हा पॉप्युलर रॉक है ना, क्ले रॉक जो आहे याच्या भेगा पडतात उन्हाळ्यामध्ये. जर ते वाळून गेलं, ड्राय झालं तर याच्या भेगा आपल्याला पडताना दिसतात. याला जलोढ रॉक आपण म्हणतोय. वातजन्यामध्ये जर बघितलं तर उष्ण आणि शुष्क वातावरण असतं, त्याच्यामुळे त्याचं मेकॅनिकल किंवा फिजिकलच डिसइंटिग्रेशन होतं, फारच रेअर केमिकल डिसइंटिग्रेशन होतं. आणि हॉट अँड ड्राय क्लायमेटमध्ये जे मेकॅनिकल डिसइंटिग्रेशन होतं त्यातून बारीक वाळू, एकदम बारीक वाळू एका ठिकाणी जाते आणि जिथे डीप पार्ट आहे, शालो पार्ट आहे, तिथे जमा सातत्याने होत असते, कॉम्पॅक्शन होतं, थरावर थर निर्माण होतात. पण इथे पाणी नसल्यामुळे त्याचं सिमेंटेशन प्रॉपर होत नाही, त्यामुळे असा ठिसूळ रॉक कसा आहे, हा ठिसूळ रॉक तयार होतो, त्याला लोएस म्हणतो. सहज हाताने सहज तुटू शकतो अशा प्रकारचा हा रॉक राहतो. त्यानंतर हिमनद्या ज्या आहेत सातत्याने सामोर सामोर जात असतात. तर हिमनद्या जर बघितलं आपण तर हिमनद्यांमध्ये असा स्नाउट आपण पाहतो, टंग पाहतो, आणि इथे जे आहे दगड, धोंडे, छोटे छोटे बारीक कण हे इथे मधातही, आजूबाजूनेही, सामोरही असे सरकत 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 सर नेत असतात आणि प्रक्रिया होत असते. या संपूर्ण जे आहेत आजूबाजूने वरून खालून जे असतात दगड जाता जाता जे कॉम्पॅक्शन आणि सिमेंटेशन होत असतं त्यापासून निर्माण होणारे जे खडक आहेत त्याला आपण काय म्हणतो, एकत्रित मोरायन. काय म्हणतो, एकत्रित मोरायन, हिमोड, है ना. तर हिमोड हे लॅटरल असतात, फ्रंटल असतात, है ना, बेसचे असतात, वरचे असतात, असे वेगवेगळे असतात, पण एकत्रित त्यांना काय म्हणतो आपण, हिमोड, मोरॅन. गेटिंग the point, लक्षात आलं? आता हे सर्व जे आहेत आपण खडक पाहिले, उपप्रकार पाहिले, यांना एकत्रितपणे समजून घ्या एक चार्ट, कारण चार्ट आला की पटकन लक्षात येतं. तर आपण चार्ट समजून घ्या, है ना. गाळाच्या स्वभावानुसार, नेचरनुसार, नेचर ऑफ सेडिमेंट आणि साधन जे आहे, वाहनाचं साधन जे आहे त्याच्या आधारे. इथे आपण बघितलं मेकॅनिकल किंवा क्लास्टिक रॉक, काईक ज्याला आपण म्हणतो रॉक ते, त्यानंतर केमिकल, रासायनिक, ऑर्गॅनिक, बरोबर आहे, सेंद्रिय. केमिकल मेकॅनिकल मध्ये बघा sandstone, conglomerate, clay rock, shale and loess, लक्षात राहील, बरोबर आहे. त्यानंतर केमिकल मध्ये जिप्सम, साल्ट रॉक, त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक मध्ये कॅल्शियस, कार्बोनॅशियस आणि सिलॅशियस हे उप उप प्रकार आहेत. कॅल्शियस मध्ये लाइमस्टोन, डोलोमाइट, कार्बोनॅशियस मध्ये पीट, कोल, मग त्याच्यामध्ये बिटुमिनस आहे, लिग्नाइट आहे, अँथ्रासाइट्स आहे, बरोबर आहे. त्यानंतर सिलिकेट्स सिलियासियस मध्ये आणि गिझराइट्स.
इकडे जर ट्रान्सपोर्टिंग एजंट जर बघितलं तर आपल्याला आर्जिलॅसियस ॲक्वियस ज्याला आपण म्हणतो मृण्मय जे आहे, एओलियन ज्याला आपण म्हणतो वातजन्य आणि ग्लॅशियल हिमज असे आपण तीन प्रकार पाहतो. ॲक्वियस किंवा आर्जिलियस मध्ये मराईन, लाकुस्ट्राईन आणि रिव्हराईन आहे, है ना. मराईन मध्ये पॉप्युलर आहे डोलोमाइट, सँडस्टोन वगैरे आहे. त्याच्यानंतर लाकुस्ट्राईन मध्ये क्ले रॉक हा पॉप्युलर दिसतो. रिव्हराईन मध्ये ॲल्युव्हियल रॉक ज्याला आपण जलोड म्हणतो तो पॉप्युलर दिसतो. एओलियन मध्ये आपल्याला लोएस जो आहे तो पॉप्युलर रॉक दिसून येतो. ग्लॅशियल मध्ये जे रॉक आहे त्याला हिमोड म्हणतो, म्हणजे मॉरेन असा शब्द आपण वापरतो. तर हा चार्ट लक्षात राहील, काही अडचण नाही. मला वाटतं हे समजलं असेल, सोपंच आहे. थोडं पाठ करा, थोडं समजून घ्या, कम्पॅरेटिव्ह पण अभ्यास करा. अग्निजन्य खडक त्याचा मी व्हिडिओ बनवलेला वेगळा, हा याचं कंपॅरिझन पण करा. यांना एकत्रित मी एक पहिला पण व्हिडिओ बनवलेला आहे वर्गीकरण खडकांचे, तो पण बघा, म्हणजे तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर होतील आणि पाठांतर पण वाढेल. वारंवार वारंवार पाहायचं, पाठ करायचं आहे, समजून घेता घेता, नाहीतर गडबड होऊ शकते. ठीक आहे, समझो और रट्टा मारो, that is the only key of success. Okay, तर अभ्यास करतात, त्यामुळे ऑल the best.